कापड व्यावसायिकाला ठार मारण्याची धमकी देत महिन्याला पाच लाखाची खंडणी मागणाऱ्या जर्मन टोळीतील चौघांच्या विरोधात इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आनंदा जाधव जर्मनी, प्रवीण मगदूम, अक्षय कोंडुगळे याच्यासह एका अनोळखी व्यक्तीचा आरोपींमध्ये समावेश आहे. त्यापैकी प्रवीण मगदूमला पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यातील फिर्यादी हा सुद्धा जर्मनी टोळीतील सदस्य आहे. अंतर्गत वादातून हा प्रकार घडल्याचं समजतंय.
कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच असं म्हणतात. इचलकरंजीतील जर्मनी टोळीवर अनेक गुन्हे दाखल आहेत, पण तरीही या टोळीचे कारनामे थांबलेले नाहीत. रुकडीतील कापड व्यावसायिक धनाजी खुडे यांना जर्मनी टोळीतील प्रवीण मगदुम यानं बोलावून घेतलं. त्यानंतर आनंदा जर्मनीनं खुडे यांच्याकडे पाच लाखांची मागणी केली. खुडे यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्यांच्याच चारचाकीतून नेऊन आनंद आणि प्रवीण या दोघांनी खुडेकडील दोन मोबाईल काढून घेतले. सोन्या मारुती चौकात आल्यावर जर्मनी टोळीतील अक्षय कोंडुगळे यानं पुन्हा पाच लाखाची मागणी केली. तिथं कोंडुगळे याच्यासह एका अनोळखी व्यक्तीनं धनाजी खुडेला शिवीगाळ करत मारहाण केली. तर आनंदा जर्मनी यानं ठार मारण्याची धमकी दिली. मात्र खुडेनं प्रसंगावधान राखत गाडीचा दरवाजा उघडून पळ काढला. जर्मनी टोळीतील चौघांनी खुडेचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण खुडे बचावला. दरम्यान धनाजी खुडे यानं शिवाजीनगर पोलिसात चौघांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्यापैकी प्रवीण मगदुमला अटक केली असून अन्य तिघांचा शोध सुरू आहे. हे सर्व संशयित आरोपी पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत.